नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला ओल्या हिरव्या हरभऱ्याची काळ्या मसाल्यातील अगदी मटणापेक्षाही भारी रश्श्याची भाजी करून दाखवणार आहे. या हरभऱ्यांची भाजी मी कुकरमध्ये अतिशय झटपट पद्धतीने तुम्हाला करून दाखवणार आहे. तुम्ही या पद्धतीने ही भाजी नक्कीच करून बघा, अगदी मटणापेक्षाही भारी होते. चला तर मग ही झटपट रेसिपी बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात अगोदर मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी दीड चमचा सुकं खोबरं मी इथे घेतलेलं आहे आणि वीस ते पंचवीस लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. गॅसवर एक कांदा मी काळा होईपर्यंत भाजून घेतलेला आहे आणि आता तो यामध्ये घालूया. आणि मूठभर कोथिंबीर मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, ती सुद्धा यामध्ये घालूया. आणि आता मसाले घालून घेऊया. अर्धा चमचा हळद आणि दोन चमचे घरगुती मसाला घातलेला आहे. तुम्ही तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि आता हा मसाला पाणी घालून बारीक असा वाटून घेऊया. मी इथे एक वाटी हिरवे हरभरे सोलून घेतलेले आहेत आणि ही भाजी मी अगदी झटपट बनवणार आहे. त्यासाठी मी इथे कुकर घेतलेला आहे आणि आता कुकरमध्ये एक टेबलस्पून तेल घालूया, एक चिमूटभर हिंग घालूया आणि आता बारीक वाटून घेतलेला मसाला यामध्ये घालून घेऊया. या मसाल्यामध्ये मी सर्व मसाले घातलेले आहेत, त्यामुळे आता वरून काहीही घालण्याची गरज नाही. आणि आता हा मसाला चांगला तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. मसाला बनवताना मी खोबरं, लसूण वगैरे काहीही तव्यावर भाजून घेतलेलं नाही, कच्चंच वाटून घेतलेलं आहे. त्यामुळे मसाला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. याची टेस्टसुद्धा खूप छान लागते. अगदी मसाला भाजून घेतो त्यापेक्षाही भारी लागते. मसाल्याला आता तेल सुटेपर्यंत परतून घेतलेले आहे आणि आता त्यामध्ये ओले हिरवे हरभरे घालून घेऊया आणि मिक्स करून घेऊया. एक मिनिटभर मसाल्यामध्ये परतून घेऊया. एक मिनिटभर झालेलं आहे आणि आता यामध्ये पाणी घालूया. मी मिक्सर विसळून त्यामध्येच पाणी घेतलेलं आहे. आता जवळपास एक ते दीड ग्लास पाणी मी यामध्ये घालणार आहे. आणि आता सर्वात शेवटी चवीनुसार मीठ घालूया. बघू शकता हरभऱ्याच्या भाजीचा रंग छान हिरवागार आलेला आहे. आता कुकरचं झाकण लावून चार ते पाच शिट्ट्या करून घेऊया. कुकरच्या चार पाच शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत आणि त्याची वाफसुद्धा गेलेली आहे. आता आपण कुकर उघडून बघूया. अगदी झटपट अशी कुकरमध्ये ओल्या हिरव्या हरभऱ्याची काळ्या मसाल्यातील रस्सा भाजी तयार झालेली आहे आणि हरभरेसुद्धा चांगले शिजलेले आहेत. याच पद्धतीने तुम्ही भिजवलेल्या हरभऱ्याची सुद्धा रस्सा भाजी करू शकता.
भाकरीबरोबर, चपातीबरोबर, भाताबरोबर मटणापेक्षाही भारी याचा रस्सा लागतो. तुम्ही या पद्धतीने ही रस्सा भाजी नक्कीच करून बघा. तुम्ही याची चव कधीच विसरणार नाही आणि एकदा जर बनवली तर नक्कीच नेहमी नेहमी बनवाल. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटद्वारे जरूर कळवा आणि माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.